आंबोली कावळेसाद येथील दरीत पडलेल्या दोन तरुणांपैकी प्रताप अण्णासाहेब हुजकुरे या तरुणाचा मृतदेह दरीतून बाहेर काढण्यास जीवरक्षक बाबल आल्मेडा आणि त्यांच्या टीमला चार दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर यश आले आहे. तर इम्रान गार्दी या तरुणाचा मृतदेह वाहून गेला असून त्याचा शोध मात्र सुरूच आहे. आंबोली कावळेसाद येथील दरीत पडलेल्या दोन युवकांचे मृतदेह दरीतून बाहेर काढण्याची मोहीम गेले तीन दिवस सुरू होती. कोल्हापूर येथील समिट ॲडव्हेंचर्स व बाबल आल्मेडा यांचे जीवरक्षक पथक यांची एकत्रित मोहीम सुरू होती. मात्र गुरुवारी संध्याकाळी कोल्हापूर येथील पथक माघारी गेले. मात्र बाबल आल्मेडा यांच्या पथकाने चौथ्या दिवशी मोहीम सुरूच ठेवली आणि त्यांना त्यात यश आले. शुक्रवारी दुपारी प्रताप हुजकरेचा मृतदेह स्थानिकांच्या मदतीने जीवरक्षक टीमने दरीतून वर काढला. हा मृतदेह शवविच्छेदनासाठी आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आला आहे. तर इम्रान गार्दी याचा मृतदेह वाहून गेला होता, त्याचा शोध घेतला असता तो आढळून आला नाही. दाट धुके, पाऊस व संध्याकाळ झाल्याने ही शोध मोहीम थांबवली असून शनिवारी सकाळी पुन्हा इम्रानचा शोध घेण्यास सुरुवात केली जाईल असे बाबल आल्मेडा यांनी सांगितले.
आम्हाला नऊ तास लाग काल आम्हाला नऊ तास लागले होते वर यायला, आज आम्हाला बरोबर साडेपाच तास लागले बॉडी काढायला. वादाचा काय प्रश्न उद्भवत नाही. आम्ही काढतो आम्ही काढतो आम्ही काढतो म्हणून आजपर्यंत आम्हाला त्यांनी फसवलं.
गेले चार दिवस फसवले,
पण गेले चार दिवस आणि आम्ही तिथं जाऊन सुद्धा आम्हाला रशी नसल्यामुळे आम्ही परत त्यांनी रशी दिली असती काढली असती आम्ही.
तुम्हाला दिले नाही.
त्यामुळे दुसरी बॉडी आता वाहून गेली. कोणामुळे? त्यांच्यामुळे. आणि प्रशासनाचा आमच्यावर विश्वास नाही. थोडक्यात म्हणजे काय, त्यांना तरी काढायला लावा तर आम्हाला तरी काढायला लावा ना. त्यांना कोणी बोलवलं का आम्हाला माहित नाही.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे हा आज हे पाच दिवस, काल आम्ही संध्याकाळी नऊ तास आम्ही वर आलो. वर्ष मागतोय मदत, कोणी एस पी ने केली नाही, कलेक्टरने केली नाही, स्थानिक तहसीलदारने केली नाही, प्रांताने केली नाही.
तुमची चौकशी तरी केली गेली का इथे?
आम्ही आता काय बोलायचं म्हणजे त्याच्या विरोधात बरोबर वाटत नाही. ह्याच्या अगोदर प्रसन्न साहेब असताना आम्हा आमच्या बरोबर राहून बॉडी आमच्याकडनं काढून घ्यायची, प्रांत यायचे, कलेक्टर यायचे आणि चांगलं केलं म्हणायचे. आज ह्या ह्या वेळेस परवा दोन महिन्यापूर्वी बॉडी काढली आणि ह्या वेळेस काल आंबोलीतली काढली. ह्या वेळेस कोणी झाले नाही. आम्ही त्यांना वाटतंय की आम्हाला काही देऊन घेऊन ठेवलेलं आहे आणि आम्ही आम्ही काढायचे, आमचं कामच ते आहे असं त्यांना वाटतंय.
किती वर्ष त्यांच्याकडे साहित्य मागताय कुठलं तुमच्या सेफ्टीसाठी?
बरोबर दोन हजार तेरा पासून लेखी दिलेलं आहे. माझ्याकडे पोच सुद्धा आहे, सामंत मॅडम म्हणून आपत्कालीनकडे तर पोच सुद्धा आहे माझ्याकडे की तो आम्ही काय काय मागितलंय ती. त्याच्यानंतर आंबोलीला दिलं. आता आज आम्ही आंबोलीच्या साहित्यावर रशीवर आम्ही काढली, नाहीतर त्यांना तेच पण दिलं नसतं तर आज आम्हाला शक्य झालं नसतं.
तुम्हाला कोणतं साहित्य अजून आवश्यक आहे प्रशासनाकडनं?
प्रशासनाकडे लिस्ट दिली आहे, माझ्याकडे लिस्ट पोच आहे, गाडीतच आहे माझ्या आहे. तेवढं
कोणतं कोणतं साहित्य पण?
अंदाजे.
रशा, हेल्मेट आणि त्यांना लिस्ट बनवून दिलंय, सेफ्टी बेल्ट ह्या साहित्य मिळालं तर आम्ही वॉकी टॉकी नको, वॉकी टॉकी आम्ही सोळा हजार रुपये किंमत आहे. मी काय म्हणतो, प्रशासनाकडे दोन दोन कोटी रुपये येतात आपत्कालीनकडे, जातात कुठे?